नमस्कार मित्रांनो, एम्प्लॉईज स्टेट इन्शुरन्स कॉर्पोरेशनमध्ये तुमच्यासाठी जागा आलेली आहे महाराष्ट्र रिजनमध्ये. टोटल तीनशे पंचवीस जागा आहे क्लर्कसाठी आणि स्टेनोग्राफरसाठी आहे पंचवीस जागा. स्टेनोग्राफरला ओपन कॅटेगरीला सतरा जागा आहे, एस सीला दोन, एस टीला दोन, ओ बी सीला दोन, ई डब्ल्यू एसला दोन, टोटल पंचवीस पदे रिक्त आहे. त्यानंतर अप्पर डिव्हिजन क्लर्कसाठी एकशे अठ्ठेचाळीस पदे आहे, ओपन प्रवर्गासाठी रिक्त. एस सीसाठी चौतीस, एस टीसाठी एकोणीस, ओ बी सीसाठी एक्क्याण्णव आणि ई डब्ल्यू एस म्हणजे इकॉनॉमिकली विकर सेक्शनसाठी तेहतीस. टोटल तीनशे पंचवीस पदे आहे अप्पर डिव्हिजन क्लर्कसाठी. तर तुमचा पगार जवळजवळ पंचवीस हजाराच्या वर असेल. आणि इसेन्शियल क्वालिफिकेशन काय आहे ते सर्वप्रथम आता बघणार आहोत आपण. स्टेनोग्राफरसाठी एस एस सी असावी, एच एस सी असावी, higher secondary pass, pass in twelfth standard or equivalent from recognise board, a speed of eighty words per minute in stenography in English either Hindi. तर ऐंशी वर्ड्स पर मिनिट्स तुमची स्टेनोग्राफीमध्ये स्पीड असावी, इंग्लिश किंवा हिंदीमध्ये. Working knowledge of computer including use of office suites and database असायला हवं. त्यानंतर यू डी सी म्हणजे अप्पर डिव्हिजन क्लर्कसाठी कोणत्याही विद्यापीठाची मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असावी, एनी डिग्री क्वालिफिकेशन आहे. Working knowledge of computer including use of office suites and database चालेल. एज लिमिट किती आहे ते बघणार आहोत आपण. एज लिमिट जी आहे ती आहे ओपन प्रवर्गासाठी टोटल सत्तावीस वर्षे, सत्तावीस वर्षे आहे. कमीत कमी अठरा वर्षाचे उमेदवार आणि जास्तीत जास्त सत्तावीस वर्षाचे उमेदवार या पदाकरिता अर्ज करू शकतात. एस सी एस टीसाठी पाच वर्षाचं रिलॅक्सेशन आहे, म्हणजे बत्तीस वर्ष आहे एस सी एस टीसाठी आणि ओ बी सीसाठी तीन वर्षाचं रिलॅक्सेशन आहे, म्हणजे तीस वर्ष आहे ओ बी सीसाठी. एक्स सर्व्हिसमॅनसाठी ओ बी सीमध्ये सहा वर्षाचं रिलॅक्सेशन आहे, यू आरमध्ये तीन वर्षाचं, एस सी एस टीसाठी आठ वर्षाचं. How to apply how to apply candidate can apply online up to पंधरा चार दोन हजार एकोणीस and no other mode of application will be accepted. तर पंधरा तारखेला तुम्हाला पंधरा तारखेपर्यंत तुम्हाला फॉर्म फिल करायचा आहे. चौथ्या महिन्याच्या लास्ट डेट आहे फॉर्म फिल करण्याची. तर तुम्हाला रजिस्ट्रेशन कुठे करायचे आहे? या वेबसाईटवर करायचे आहे. ही वेबसाईट तुम्हाला इथे दिसत आहे बघा, W W W dot E S I C dot nic dot in या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म फिल करायचा आहे. ही वेबसाईट ची जी लिंक आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासाठी शेअर करून दिलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन डायरेक्ट या वेबसाईटला व्हिजिट देऊ शकता. यानंतर फी बघणार आहोत आपण, ती आहे ओपन प्रवर्गासाठी पाचशे रुपये एक्झामिनेशन फी आणि मागासवर्गीय उमेदवारांसाठी पाचशे रुपये सॉरी अडीचशे रुपये. ओपन आणि ओ बी सीसाठी पाचशे रुपये आहे आणि S C S T P W D आणि डिपार्टमेंटल कॅन्डिडेट्स, त्याचप्रमाणे फिमेल कॅन्डिडेट आणि एक्स सर्व्हिसमॅन यांच्यासाठी दोनशे पन्नास रुपये.
तर ऑनलाईन तुम्हाला फी पे करता येईल. डॉक्युमेंट करायचे आहे तुम्हाला विविध फॉर्मॅटमध्ये स्कॅन करून अपलोड करायचे आहे. Signature, left thumb impression, hand written declaration हे सर्व तुम्हाला अपलोड करायचे आहे. सेंटर ऑफ एक्झामिनेशन म्हटलं आहे तर while applying online application, candidate must select the center in the application form in which he she desire to take the exam. तर तुम्हाला जवळजवळ जवळपास सेंटर मिळून जाईल. नागपूर, औरंगाबाद, त्याचप्रमाणे पुणे, मुंबई इथे सेंटर अवेलेबल आहे. अजून काही जिल्ह्यामध्ये आहे. स्कीम ऑफ एक्झामिनेशन कशी असेल ते बघणार आहोत. सर्वप्रथम स्टेनोग्राफरसाठी फर्स्ट स्टेज आहे, म्हणजे पहिली पातळी आहे. त्यामध्ये इंग्लिश लँग्वेज आणि कॉम्प्रहेन्शनवर शंभर प्रश्न आहे आणि मॅक्झिमम मार्क्स त्यावर शंभर असेल. त्यासाठी सत्तर मिनिट तुम्हाला दिल्या जाईल. रिजनिंग ॲबिलिटीसाठी तुम्हाला पन्नास क्वेश्चन आहे जे स्टेनोग्राफरसाठी अप्लाय करू इच्छिता आणि त्यावर तुम्हाला पन्नास मार्क्स दिल्या जाईल. पस्तीस मिनिट्स आहे. त्यानंतर जनरल अवेअरनेससाठी पन्नास क्वेश्चन आहे, पन्नास मार्क्स असेल आणि फक्त पंचवीस मिनिट आहे. हिंदी आणि इंग्लिश या दोन्ही लँग्वेजमध्ये पेपर असेल. त्यानंतर तुम्हालाच सेकंड फेस असेल कोणाला स्टेनोग्राफरसाठी, त्यामध्ये असेल कम्प्युटर स्किल्स टेस्ट आणि stenography test. Preparation of two power point slide, तुम्हाला दोन पॉवर पॉईंट स्लाईड बनवावे लागेल कम्प्युटरवर, दहा मार्क्स आहे त्यावर. Typing matter on M S Word with formatting वीस मार्क्स आहे. Preparation of table on M S एक्सेलमध्ये तुम्हाला टेबल तयार करावे लागेल, वीस मार्क्स त्यावर आहे. टोटल पन्नास मार्क्स आहे. ड्युरेशन आहे अर्धा घंटा. स्टेनोग्राफी टेस्ट, त्यानंतर तुमची दहा मिनिटासाठी स्टेनोग्राफी टेस्ट असेल. ऐंशी वर्ड पर मिनिट तुमची इंग्लिश आणि हिंदीमध्ये आणि transcription of the same on computer for one hours, तर तुमची टेस्ट असेल. तर त्यानंतर क्वालिफाईंग मार्क्स आहे फक्त. Qualifying marks in phase one and phase two examination will be decide at the discretion of E S I C. त्यानंतर scheme of examination for the post of upper division clerk. आता क्लर्क या पदासाठी काय एक्झामिनेशन स्कीम आहे ते बघणार आहोत आपण. त्याच्यानंतर अप्पर डिव्हिजन क्लर्कसाठी आपण बघणार आहोत. त्यामध्ये टोटल चार विषय आहे. टोटल जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंगवर पंचवीस क्वेश्चन येतील, पन्नास मार्क्स आहे त्यावर. एक प्रश्न दोन मार्क्ससाठी आहे. जनरल अवेअरनेसवर पंचवीस मार्क्स आहे, सॉरी पंचवीस क्वेश्चन आहे, पन्नास मार्क्स आहे त्यावर. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड म्हणजे मॅथ रिज मॅथवर पंचवीस क्वेश्चन आहे, त्यावर पन्नास मार्क्स असेल. इंग्लिश कॉम्प्रिहेन्शनवर पंचवीस क्वेश्चन, त्यावर पन्नास मार्क्स आहे. टोटल शंभर क्वेश्चन आहे, दोनशे मार्क्ससाठी एक तास तुमच्याकडे आहे. त्यानंतर सेकंड फेज आहे अप्पर डिव्हिजन क्लर्कसाठी. जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग म्हणजे रिझनिंग आणि इंटेलिजन्सवर तुम्हाला पन्नास क्वेश्चन आहे, मॅक्झिमम मार्क्स पन्नास आहे. त्यानंतर जनरल अवेअरनेससाठी पन्नास क्वेश्चन आहे, मॅक्झिमम मार्क्स पन्नास आहे. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड पन्नास क्वेश्चन आहे, टोटल मार्क्स पन्नास आहे. आणि इंग्लिश कॉम्प्रिहेन्शनवर सुद्धा पन्नास क्वेश्चन आहे आणि पन्नास मार्क्स आहे. टोटल दोन तास तुमच्याकडे आहे. त्यानंतर तुमची कम्प्युटर स्किल टेस्ट राहील. Preparation of two power point slide ten marks, typing matter on M S Word with formatting twenty marks, preparation of table on M S Excel with use of formulae Twenty marks, total पन्नास मार्क्स आहेत. तीस मिनिटाचा अवधी असेल तुम्हाला कम्प्युटरवर ही टेस्ट देण्याकरता. क्वालिफाईंग मार्क्स आहे. Qualifying marks in phase one and phase टूमध्ये जे मिळेल त्याच्या भरोशावरच तुम्हाला स्किल टेस्टसाठी क्वालिफाय केलं जाईल. तुम्हाला या अधिकृत वेबसाईटवर फॉर्म करायचा आहे. या ही वेबसाईट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करून दिली आहे, तर कृपया तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि ही जाहिरात आमच्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करून दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊनसुद्धा ही जाहिरात बघू शकता. समोरच्या सर्व माहितीसाठी कृपया आमच्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.